सोनूभाऊ किती दिलं तुम्ही आता हे सहा का?
या सहा बकऱ्या दिल्या आका दादा. हे बघा, तोलावरचे आहे ते पंगा बकऱ्या.
हां हम्म.
आठ दहा दिवसात बकऱ्या खाली व्हायला आलेल्या बकऱ्या. बा पा काशी शेळींची हे बा
हम्म.
जवळ आलेलं आहे.
मी जवळ आलेलं आहे.
क्वालिटी एक नंबर आहे.
हम्म.
आणि ते आपल्या गाडीचा वेट वर होते ते सहा सात दिवसापासून फोन चालू होते दादांचे.
अच्छा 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 अच्छा.
हा वेरूळचे आहे ते. क्वालिटी पाहून घ्या पुऱ्या दुसऱ्या वेतामध्ये.
कुठलं गाव तुमचं? वेरूळ. कुठं आलंय?
खुलताबाद आपलं आहे, संभाजीनगर जिल्हा, संभाजीनगर जिल्हा.
हा हो, खुलताबाद. अच्छा अच्छा. काय भावाने घेतले हो तुम्ही आता हे? एकोणीस हजारच्या भावाने घेतले.
हो, क्वालिटी एक नंबर आहे आकाश दादा.
अच्छा मित्रांनो, हो बरोबर.
आजची जी क्वालिटी आली ना ती एकच नंबर आहे.
हो
आता यांना सहा शेळ्या दिल्या, अजून भारी शेळ्या आहे आपल्याकडं. त्यांचा बी आपण शूट करू आता
बरोबर बरोबर
एवढ्या लांबून आले तरी चमक कशी.
पाणी बिणी पाजून.
बरोबर.
सकाळी सर तीन वाजता गाडी येईल.
हो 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 चालेल, ठीक आहे.
हो, सकाळी तीन वाजता गाडी आली. क्वालिटी म्हणजे क्वालिटी एक नंबर.
तोलावरच्या शेळ्या
काय विषय असा आहे, ऐकून घ्या.
नाही ऐका,
बकरी
क्वालिटी क्वालिटी
ते आमचं एकच आहे.
लाल बकरी यावं बेटा काढणार माल
अहो तुमच्याकडून जास्ती घेणार नाही, तुमच्याकडून जास्ती घेणार नाही. तुम्ही दोनच शेळ्या घेत आहे, दहा बकरीवाल्याला आम्ही जास्ती हे करत नाही.
तसं हा
फक्त आम्हाला एवढं माहिती आहे, माला तुम्ही एकदम म्हणजे बिनधास्त राहशाल.
तोलावरची शेळी दादा कुठे बी तुम्हाला किंमत लागेल.
या मालामध्ये रुपया सुद्धा तुम्हाला काही पाहायचं काम नाही आणि कोणी नाव बी ठेवणार नाही असा माल आहे. वस्तू अशी दूर आली आम्ही तुम्हाला. आता हे लोक यांना जाऊ द्या, तुमच्या गावात ज्याला समजणार नाही. पंचवीस पंचवीस हजार रुपयाचे शेळ्या, ही शेळी अजून आठ दिवस दम मारतो, एकटी शेळी पंचवीस हजार रुपयाला इथं अशी शेळी
अजून मला खर्च आहे आणि तिकडे गेल्यावर तिकडे
शेळी अजून लय लागायचे शेळ्या दादा त्या.
पन्नास हजार रुपयाचा जोडा इकन जेव्हा अजून आठ दिवसानंतर पन्नास हजार.
हा.
तुम्हीच रिझनेबल करून द्या मला. हा काढा व्हिडिओ, काय प्रॉब्लेम नाही.
अहो दादा तर मी
तुम्ही काय सांगितलं हो?
मी सांगितलं की एकोणीस म्हणून सांगितलं.
तू काय आणतोय?
त्यांना पंचवीस बोललो होतो, चोवीस नाही घेऊन टाका.
नाही
एकवीस नी शेंडी पोरा जाऊ द्या, द्या जाऊ द्या,
नाही रे, नाही रे सोनू, सोनू नाही, शेळी बावीस हजारच्या मापा म्हणली सोनू.
जाऊ द्या, येईल ते आपल्या नावावर लांबून द्या.
काळे नाही ना समाधान.
तर काय आपल्याला इथे काय दहा बारा बकरींचा सौदा नाही आहे.
अकरा बकरा म्हणजे बावीस हजार रुपये नाही गेले जागेवर.
त्यांचं आमचं बोलणं झालं होतं, दोन बकऱ्या घ्यायच्या म्हणून आपण त्यांना.
या बकरा ते उलट ते घाबरताय हिला. ही आपल्याला आपल्याला माहिती ही
आणि आम्ही दुसऱ्या बकऱ्या दावत नाही,
मी हिला
शेळी कशी आणि लाल शेळी कशी.
दुसऱ्या हलक्या
एवढंच म्हणतो.
द्यावं जाऊ द्या, तुमचं नाव येईल ते, तुमचं एवढं नाव काढा, द्या सोडा, जाऊ द्या.
जमणार नाही कल्लू झाला काय तू
नाही तिकडे एकवीस बोललेतच नाही त्यांनी.
दादा त्यांना माहिती आहे बायको चोवीस चोवीस हजार रुपये असे शेळ्या घेऊन जातात ते. तेच बाजे कसे आणि ते विकतात सत्तावीस नी.
हे सगळं सगळं मान्य आहे मला. काय
तसं नसतं. हा त्याचीच मग पैसे मग
घ्या, जाऊ द्या.
नरम बकरी
काही जंगलात मी ते खबर घेतल्या त्या बावीस हजार रुपयांनी.
मधु भाऊ, अय मधु भाऊ, द्या बावीस द्या, जाऊ द्या, सोडा.
आता आम्ही एवढ्या लांबून आल्यात, आम्हाला द्या.
काय पुरता मग?
द्या, जाऊ द्या,
द्या जाऊ द्या आता, द्या जाऊ द्या.
आमचं आमचं पण काय तर ट्रॅव्हलिंग बिवलिंग गेले
द्या, जाऊ द्या.
बोलले सचिन
जाऊ द्या, देतो महाराज.
ट्रॅव्हलिंग गेले नसते ना तुम्हाला दिले असते ते.
हा,
त्यांना विचारून घ्या बल कसे.
ट्रॅव्हलिंगला एक पंधरा एक हजार आमचे गेले नसते ना तर तुम्हाला मी हक्काने
काय विचारता काय? अहो वस्तू आहे ती एक
अहो
दिले असते
नंबर.
वस्तू एक नंबर आहे दादा.
दादा एक दिवसाचा बच्चा मी तीन हजारला
आपल्याला पैसे नाही
ऐका
त्यांचं
कमावते, माणसं कमावते.
पहिला जर ट्रॅव्हलिंगला माझे तेवढे गेले
पाया पडून घेतो
वस्तू पाहून घ्या कशी दिली त्यांना.
नसते ना.
ते काढून
याला म्हणते भावनगर क्वालिटीच्या म्हशी, ओरिजिनल भावनगर जंगल. हे पहा तोलावरचे आठच दिवस गेले शेळी जणाला. क्वालिटी एकदम, दात पाहून घ्या किती दात आहे हे पाहून घ्या.
चार दात
चार दात आहे, ही पण चार दात आहे, पाहून घ्या.
ही बी चार.
हे बघा क्वालिटी म्हणजे क्वालिटी एक नंबर.
तुम्ही फसणार नाही शेळ्या, आम्ही शेळ्या तुम्ही ऐकून घ्या, तुमच्या फसायचं काम नाही बरं का.
नाही हो.
तुम्हाला अठरा हजार म्हणली शेळ्या.
शेळ्या दादांच्या आम्ही क्वालिटीला बघून आलो इथे.
देतो. मग शेळ्या कशा येतील? अशा कच्च्या शेळ्या येतील.
ऐका, एक मला तिथे जाऊन बाकीचं करायचंय.
बकरी आहे का पण बाकी विषय म्हणजे नान नाही करायचा बकरीचा, बकरींचा नान नाही करायचा डायरेक्ट अशा बकऱ्या आहेत.
फक्त कातरून टाका, फक्त कातरून टाका.
ते आहे मशीन आहे माझ्या, काय टेन्शन नाही, काय प्रॉब्लेम.
ही बसून बसून बसून
मित्रांनो, या दोन शेळ्या चालल्या, आता कुठं चालल्या आपण ते पण विचारू. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ताईंना आवड आहे. ताई कुठले तुम्ही?
मुंबई.
मुंबईचे आहेत.
हो.
अच्छा, केवढं घेता तुम्ही आता या?
एक्केचाळीस.
एक्केचाळीस हजारला.
हो.
अच्छा, आता तुमच्या मुंबई सिटीमध्ये तुम्हाला दोन शेळ्या घेऊन शेळी पालन करायचं आहे.
हो.
ओके.
आकाश दादा त्यांचे मला कमीत कमी पंधरा दिवसापासून कॉल चालू आहे.
हां
मला तोलावरच्या दोनच शेळ्या घ्यायच्या आहे, पण एक नंबर क्वालिटीच्या घ्यायच्या आहे सोनू.
हां हां
आणि सगळ्या टॉपच्या शेळ्या दिल्या आपण दोघं बघून घ्या.
हां हो.
तोलावरच्या बघा, काशी वगैरे शेळींची एकदम नरम आहे, बघून घ्या. हे बघा,
हळू हळू हळू.
हे बघा काच वगैरे एकदम क्वालिटी म्हणजे क्वालिटी, प्युअर भावनगर क्वालिटी आकाश दादा आहे.
बरोबर.
बघा चेहरापट्टी, शिंगडी वगैरे, चेहरापट्टी, क्वालिटी म्हणजे क्वालिटी,
अच्छा,
आत्ताच बकरी पकडायला झाल्या पाहिजे, परत काय पकडत नाही ना, मला
आता तुम्ही तिकडे नियोजन कसं केलं यांचं? आता इथून घेऊन चालले, काय असणार खाया प्यायला का तिकडे तर?
आता खाद्याचं हे सगळं करणार आहेत नियोजन.
अच्छा, ओके, ठीक आहे.
आणि थोडं आम्ही केलंय. अजून लावायचं.
अगोदर आहे थोडाफार अनुभव आहे का? थोडाफार अगोदर थोडा अनुभव आहे का शेळींचा?
हा.
सासऱ्यांना आहे,
सासऱ्यांना आहे.
हा.
ते शेळ्याच राखत होते पहिला.
अच्छा अच्छा.
त्यांचं लहानपण सगळं शेळी राखतच गेलं, तरुणपणापर्यंत शेळीच राखत होते.
हो हो.
त्याच्यानंतर ते टाइम चेंज झाला, ते मुंबईला आले.
Okay okay.
ते पण आम्हाला सपोर्टला आहेत शेळीसाठी.
ठीक आहे ठीक आहे.
ते आता वय झाले तेवढे घरात बसून तेवढे चार चरवले तरी बस झालं, दोन चरवले तरी.
Okay okay.
खूप कधींचे त्यांचे फोन चालू होते सोनू दादा सांग.
हो. आता हे दोन घेऊन अगोदर तुम्ही तिकडे बघताय कसं काय मॅच जमतं का काय, नंतर वाढवशाल.
त्याच्यानंतर आम्ही वाढवेल वर्ष.
चालेल, ठीक आहे.
ती गाडी आणली, त्या गाडीत घेऊन चालले.
पुढील वाटचालीसाठी तुम्हाला शुभेच्छा.
Thank you. सोनूभावांचं सहकार्य चांगलं लागलं, तुमचंही चांगलं लागलं.
<laughs> चालेल, धन्यवाद.
तुमचं असंच चांगलं बिझनेस वाढू द्या अशी आमची इच्छा.
हो हो, चालेल.
तर विश्वासाने चांगले मिळाले एवढं पण आम्हाला आनंद आहे.
बकऱ्या भारी वाटल्या, आले तुम्ही एवढे लांबून आले.
हो, चांगलं चांगलं
क्वालिटी एक नंबर.
हो हो.
आहे सोनूभाऊकडे.
अच्छा अच्छा, जसं बोललं तसं आहे सोनूभाऊकडे.
जी क्वालिटी बघितली ती खरंच आहे.
हां, आहे ना?
हो.
ठीक आहे ठीक आहे, चालेल.
तर मित्रांनो, आता या शेळ्या बघून घ्या तुम्ही, शेळींची क्वालिटी बघा. आता ही संपूर्ण पट्टी बांधली सोनूभाऊ यांनी. तर संपूर्ण पट्टीमध्ये टोटल वीस शेळ्या आहेत. वीसच्या वीस शेळींचा सौदा हा झालेला आहे. आता जे घेणारे ग्राहक आहेत ते कुठले आपण त्यांना ते देखील विचारणार आहेत आणि काय किमतीने शेळ्या घेतल्या आहेत, कसा सौदा झालेला आहे हा देखील आपण त्यांना विचारणार आहोत. त्या अगोदर तुम्ही शेळींची क्वालिटी बघा. पूर्ण पट्टीच्या पट्टी त्यांनी आता वीस शेळींची घेतलेली. तर पट्टीमध्ये त्यांना काय भावाने शेळ्या भेटलेल्या आहेत, आता जसं आपण गाडीच्या शेळींचा भाव सांगत असतो, मग त्यांना पट्टीमध्ये काय भावाने भेटले आपण त्यांना विचारू. तर तोपर्यंत क्वालिटी वगैरे बघून घ्या, आपण त्यांना विचारून चला आता. नमस्कार दादा,
नमस्कार.
कुठला?
कुठलं गाव आहे आपलं?
देवाची आळंदी. देवाची आळंदी.
कसं काय वाटला तुम्हाला माल?
माल एक नंबर आहे.
काय भावाने घेतल्या तुम्ही शेळ्या?
सतरा पाचशे, सतरा पाचशे.
सत
सतरा हजार पाचशे. तर मित्रांनो, देवाची आळंदी या गावाला या वीसच्या वीस शेळ्या चालल्या आहे सतरा हजार पाचशेने. जे आपण वीस वरच्या किमती सांगतो सतरा अठरा एकोणीस वीस, तर पट्टीमध्ये घेतल्याने सतरा हजार पाचशेने चाललेले आहेत.
हा, बोला ना, बोला, मोकळं हो, मोकळं मोकळं, इकडे फ्री, आपल्या घरासारखं बोला. काय बरं, कि- किती काढायचे?
नमस्कार दादा, कुठून आलेत?
आम्ही अं, कांगोनी, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर.
किती शेळ्या घेतल्या?
पाच घेतले.
तुमच्या स्वतःच मनात आहे. दोन रुपये आज गेले चालते, पण खासाचं काम नको.
काय भावाने घेतल्या आता या?
साडे अठरा.
साडे अठरा प्रमाणे. क्वालिटी कसं काय आहे?
क्वालिटी एक नंबर आहे. तुमच्या वस्तूला अजिबात नाव ठेवायचं जागा नाही.
तर मित्रांनो, या पाच शेळींचा सौदा झालेला आहे साडे अठरा हजार प्रमाणे. नेवासेवरून आलेले आहेत ते पाच शेळ्या घेऊन गेले आहेत. गाभणी शेळ्या पाच शेळ्या घेतलेल्या आहेत. त्यांना भावनगर जंगलची क्वालिटी एकदम आवडली. त्यांनी आव सांगितलं तसं की क्वालिटी एकच नंबर, नाव ठेवायला जागा नाही असं.
पाणी पेल त्यांचे मग पाणी पाहिजे.
मित्रांनो, या देखील सहा शेळींचा सौदा झालेला आहे. या शेळ्या देखील एकाच गावाला चालल्या आहे. जवळ पहिल्या पाच गेल्या, त्याच्यानंतर या देखील त्यांनीच घेतलेल्या आहेत. तर यांना देखील विचारू आपण यांनी काय भावाने घेतल्या या शेळ्या, आणि तरी यांना देखील गावाचा पत्ता वगैरे आपण संपूर्ण विचारणार आहेत. तसं नगर जिल्ह्याचे ते तरी बाकी गाव वगैरे तालुका आपण त्यांना विचारूच. नमस्कार दादा, कुठून आले तुम्ही?
राहणार कांगोनी, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर.
किती शेळ्या घेतल्या?
सहा.
काय?
काय भावाने घेतल्या?
वीस हजार शंभर.
वीस हजार शंभर. क्वालिटी कसं काय वाटली तुम्हाला शेळ्यांची?
क्वालिटीच नाद नाही करायचं.
त्या त्यांनी घेतल्या आणि या तुम्ही घेतल्या? हां.
तर मित्रांनो हे बघा, गाडीमध्ये शेळ्या चढवणं चालू आहेत. वीसच्या वीस शेळ्या आता या गाडीमध्ये बसवतील ते. बाकी खालती बाकी वरती व्यवस्थित खाली दहा बारा वरती दहा बारा जे असेल तसं बसवतील. गाडी देखील शेळींचीच गाडी त्यांनी करून दिलेली आहे. मस्त व्यवस्थित गाडी आहे. एम एच बारा पुन्हा पासिंग आहे मित्रांनो. त्यांच्या वीस शेळ्या चालल्या या देहू आळंदीला. हे बघा, क्वालिटी वगैरे मस्त काढलेली त्यांनी पण. आता पूर्ण चढवायचं, बस व्यवस्थित बसवायचं, हे सोनू व्यवस्थित करून देतात, काय टेन्शन नाही.
ही पण गाभण आहे बघा,
हम्म.
ही पण पहिल्या वेतामध्ये.
तिला बसून द्या आता याला बघा तिला चांगले बघा.
पहा वस्तू.
पाठी मस्त आहे पाठी. हा बऱ्यापैकी बऱ्यापैकी पाठी आहेत आज.
पुऱ्या म्हणजे पहिल्या आणि दुसऱ्या नंतर
पहिल्या दुसऱ्या हातामध्ये आहे बघा,
पुरी गाडी पहिल्या आणि दुसऱ्या येता म्हटले
हे बघा,
पहिल्या दुसऱ्या वेतामध्ये दे.
पाठवून.
बरोबर
क्वालिटी पा, चमक पा शेळींना, वस्तू अशी वस्तू
कस्टमर आहे ना कवळी शेळी मागतोय, शिंगडी पुरी
बरोबर. आता लांबचं कस्टमर केवढी.
राहत नाही आकाश दादा. शेळ्या दोन तीन दिवसात ज्यांना घ्यायच्या आहे त्यांनी दोन चार दिवसात आलं ना.
हां
उद्या आता आज संध्याकाळी व्हिडिओ पडेल, आज रविवार आहे, आज संध्याकाळी आपला व्हिडिओ पडेल
असा माल भेटेल.
हां
आणि मग उद्या परवा पण आलं तरी माल भेटून जाईल.
बरोबर.
हो,
चालेल.
क्वालिटी बघा, ही दुधाची आहे.
एकदाच येतात दोघी.
हे बघा, दुधाचे
बरोबर.
दुधाचे
हम्म. बोलली त्यांनी घाण लागली अजून.
हिला तीन बच्चे द्या का?
हा का,
हो, हिला तीन बच्चे, हिला दोन होते.
बच्चा
हिला दोन होते. क्या बात.
बघा, क्वालिटी आहे बघा. सध्या टरबूज खाऊ राहिल द्या, टरबूज मध्ये चरू राहिल द्या.
सध्या टरबूज मध्ये इकडे. बरोबर.
हो,
तर मित्रांनो हे बघा, इकडे टरबूज
बकरीला चरण्यासाठी
सराला घेतलं
पूर्ण वावर चारायला वावर घेतलं टरबूजांचं.
तीन हजार रुपये.
अच्छा.
त्या बकरा चालला रे आपल्या तिकडे राही. तुम्ही त्याच्या बकरीमध्ये.